शहरात जासाल तर लोक हेच सांगेल शिवसैनिक की बा हे तिकीट आम्हालाच पाहिजे. आणि आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, एवढा भरोसा आहे की इथे आमचा खासदार 100% भरघोस मतांनी निवडून येईल.
शिवसेनेचा गड असू शकते, पण आता जिल्ह्यातच शिवसेना दोन झालेले आहेत, तर नेमका आता गड हा कोणाचा राहील?
शिंदे गटांना शिवसेना समजत नाही, कारण शिंदे गटामध्ये गेलेले पदाधिकारी हे अमरावती जिल्ह्यात मोजकेच आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षात असणारे जुन्या निष्ठावंतापासून तर नवीन पिढीपर्यंत अजूनही सगळे पदाधिकारी शिवसैनिक जसे आहेत तसेच आहेत. म्हणून ह्या नवनीत राणाला हरवायसाठी आम्हाला ही तिकीट आमच्याच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाहिजे महाविकास आघाडी.
किसी ने गालिब से हंसते हुए कहा, कैसे हो तुम? तो गालिब ने मुस्कुराते हुए कहा, जिंदगी में गम है, गम में मजा है, हम मजे में है, हम मजे में है. मित्रांनो नमस्कार, मी सूरज देशमुख आणि तुम्ही पाहता Sahyadri Maza News. नुकतंच लोकसभेच्या निवडणुका ह्या जाहीर झालेल्या आहेत, परंतु दोन आघाडीचे जे उमेदवाराचे उमेदवारी वाटपाचा किडा अद्यापही सोडवला जात नाही आहे. एकीकडे महाविकास आघाडीतून दोन चेहरे चर्चेत आहेत, एक बळवंतराव वानखडे काँग्रेसचे आणि दुसरे शिवसेनेचे उबाठा गटाचे दिनेशजी बुब. परंतु हे तिकीट महाविकास आघाडी कोणाला देईल हे पाहणं गरजेचं ठरेल. नुकतंच वाशिम येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा झालेली होती. त्या सभेमध्ये काही शिवसैनिक व पदाधिकारी यांनी उद्धव ठाकरे यांना विनंती केली होती की अमरावती लोकसभेची जागा हे शिवसेनेलाच देण्यात यावी. त्या संदर्भात आपण सह्याद्री माझा न्यूजने एक विशिष्ट असा प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा जिल्हा माझा खासदार. आज आपण आलेलो आहोत दर्यापूर येथे आणि दर्यापूरमध्ये आज आपल्यासोबत आहेत युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अंकुश पाटील कावटकर. अंकुश पाटील कावटकर, सर्वप्रथम सह्याद्री न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. नुकतंच एक उद्धव ठाकरेंना आपल्या पक्षाच्या एकूण एक विनंती करण्यात आलेली आहे की हे जागा, हा जो गड आहे हा शिवसेनेचा गड आहे, अशी एक विनंती करण्यात आली होती. काय सांगू शकता त्या संदर्भात?
कसं आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास 5 टर्मपासून 25 वर्षापासून शिवसेना खासदार आहे. पहिले अनंत गुळे होते, त्याच्यानंतर आनंदराव अडसूळ होते आणि हा मतदारसंघ आमचा आहे आणि शिवसेनेचा गड आहे. तुम्ही अमरावती जिल्ह्यातल्या कोणत्याही खेडेगावात जासाल, कोणत्याही तालुक्यात असाल, शहरात जासाल तर लोक हेच सांगेल शिवसैनिक की बा हे तिकीट आम्हालाच पाहिजे. आणि आम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे, एवढा भरोसा आहे की इथे आमचा खासदार 100% भरघोस मतांनी निवडून येईल. त्यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांना, उद्धव साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे की ही सीट महाविकास आघाडीत शिवसेनेला सुटावी. त्यासाठी काल आम्ही युवा सेनेची संपूर्ण जिल्ह्याची एक बैठकसुद्धा आयोजित केली होती अमरावतीला. त्या बैठकमध्ये आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून एकमताने ठराव पारित केला आणि त्या ठरावाची प्रत उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना, वरुणजींना पाठवली की आपल्या अमरावती लोकसभा मतदारसंघात शिवसेनेकडून दिनेश बुब यांना उमेदवारी देण्यात यावी.
जसं की तुम्ही सांगितलेला हा गड शिवसेनेचा आहे, तेव्हा शिवसेनेचा गड असू शकते, पण आता जिल्ह्यातच शिवसेना दोन झालेल्या आहेत, तर नेमका आता गड हा कोणाचा राहील?
आम्ही समजतो की शिवसेना एकच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. आम्ही शिंदे गटांना शिवसेना समजत नाही, कारण शिंदे गटामध्ये गेलेले पदाधिकारी हे अमरावती जिल्ह्यात मोजकेच आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षात असणारे जुन्या निष्ठावंतापासून तर नवीन पिढीपर्यंत अजूनही सगळे पदाधिकारी शिवसैनिक जसे आहेत तसेच आहेत.
जर भविष्यात हा जो गड जर महाविकास आघाडीच्या तर्फे काँग्रेसला जर गेला तर चर्चा तर अशी सुरू आहे की बळवंतरावले हे तिकीट मिळणार आहे महाविकास आघाडीतून, काय सांगू शकता?
अजून महाविकास आघाडी तिकीट कोणालाच भेटलेलं नाही आहे. प्रत्येकाचा तिकीट मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा तिकीट मागत आहे, काँग्रेससुद्धा मागत आहे, आम्ही शिवसेनेवालेसुद्धा मागत आहे. जोपर्यंत तिकीट भेटत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी चालत राहतील. ज्या दिवशी महाविकास आघाडी तिकीट कोणालाही भेटली त्या दिवशी आम्ही तन मन धनानं त्या उमेदवाराचं काम करू.
एकीकडे मध्यंतरी अशी एक चर्चा सुरू होती, जर हे तिकीट काँग्रेसला जर मिळाली तर काही शिवसैनिक महाविकास आघाडीचं काम करणार नाहीत.
असं अजिबात नाही आहे. आमच्या उद्धव साहेबांनी जो कोणता आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही तंतोतंत पालन करू आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करू.
काय वाटते, महाविकास आघाडीला जर तिकीट जर मिळाली काय चित्र असू शकते जिल्ह्याचं?
महाविकास आघाडीला जर तिकीट मिळाली तर 100% महाविकास आघाडीचा खासदार निवडून येईल. कारण की मागच्या वेळेस ज्या सध्याच्या विद्यमान खासदार Navnit Rana यांना जे मतं मिळाले ते पूर्ण मतं त्यांच्या विरोधात आहेत. कारण की मागच्या वेळेस त्या राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर उभ्या होत्या आणि आता त्या एकदम राष्ट्रवादी पाठिंब्यावर उभ्या असल्यानंतर निवडून आल्यावर त्या डायरेक्ट मोदी साहेबांच्या सोबत गेल्या, BJPत गेल्या आणि त्यांना जो मोठा मताचा कोटा भेटला तो पूर्ण त्यांच्या विरोधात आहे आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या विरोधात लाट आहे.
तुम्ही आपल्या अमरावती जिल्ह्याच्या लोकसभेच्या जागेवर शिवसेनेने दावा ठोकलेला आहे, तुम्हाला तिकीट का हवी आहे?
आम्हाला याच्यासाठी तिकीट हवी आहे कारण की पहिली गोष्ट हा आमचा शिवसेनेचा गड आहे. दुसरी गोष्ट, सध्याच्या ज्या विद्यमान खासदार Navnit Rana यांनी आमच्या उद्धव साहेबांना चॅलेंज केलं होतं आणि उद्धव साहेबांच्या निवासस्थानी मातोश्रीसमोर हनुमान चालिसा वाचू असं त्यांनी चॅलेंज केलं होतं आणि त्याचा बदला आम्हाला घ्यायचा आहे. म्हणून ह्या नवनीत राणाला हरवायसाठी आम्हाला ही तिकीट आमच्याच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाहिजे महाविकास आघाडीकडून.
दिवसेंदिवस अमरावती जिल्ह्यात लोकसभेचं वातावरण चांगल्याच तापल्या जात आहे. अद्यापही लोकसभेच्या तिकीट महाविकास आघाडी असो किंवा NDA असो, ह्या इथून अद्यापही उमेदवाराच्या तिकिटा ह्या डिक्लेअर झालेल्या नाहीत. परंतु हे तिकीट जर महाविकास आघाडीच्या तर्फे जर शिवसेनाला मिळाली तर शिवसैनिक तन्मनधनाने काम करतील असे शिवसैनिकांच्या व युवा सैनिकांच्या भावना आहेत. मित्रांनो, नेमकी तिकीट हे कोणाला जाईल हे लवकरच समजेल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर तुम्ही सह्याद्री माझा न्यूजवर नवीनच असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा. जुळून राहा मित्रांनो सह्याद्री माझा न्यूजकरिता सूरज देशमुख, दर्यापूर.
तुम्ही जर आपल्या सह्याद्री माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.